श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दोन डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष महिला या प्रकारचे व्रत करतात. गुरुवारी अनेक सुवासीन महिला हे व्रत आपल्या घरामध्ये करत असतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा करून उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदते. तसेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावरती राहतो. यामुळे त्या घरातील सर्व दारिद्र्य, दुःख, गरिबी, अडचणी दूर होऊन त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित केलेला असतो. या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. या दिवशी तुम्ही व्रत केले नाही तरीही चालेल, पण सकाळीच आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्या जीवनातलं सर्व दारिद्र्य दूर करून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण ज्या इच्छा आहे तर ते पूर्ण करण्यासाठी मदत करेल. तर आता घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कोणताही शत्रुत्रास, पितृत्रास, नजरबाधा, नजरदोष नष्ट होईल असा हा आजचा उपाय आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. अगदी तुम्ही उद्याही केला किंवा यानंतर येणारे जे दोन गुरुवार आहेत तर त्या गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर या वेळेमध्ये, या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, जीवनातील सर्व संकटांपासून मुक्त करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. तुमचं घर सुख समृद्धीने आनंदाने भरून जाईल. तसंच हा उपाय केल्याने श्रीमंतीचा योग जुळून येतील. कारण असा हा प्रभावी उपाय ज्यावेळेस आपण मार्गशीर्ष गुरुवारी करतो तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही सर्वांनीच एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे.
जर भरभरून आपल्याला माता लक्ष्मीची कृपा जर आपल्या घरावरती पाहिजे असेल तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी, मग इच्छा तुमची कोणतीही असू द्या, नोकरी प्राप्ती संबंधीची असेल, कर्जमुक्ती होण्यासंबंधित असेल, एखादं नवीन घर घेण्यासंबंधीची असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, तुमची कोणती इच्छा असेल, अगदी ती छोटी असू द्या, मोठी असू द्या, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तुम्हाला आपल्यावर.
घरातील अनेक दुःख समस्या असेल तर ते दूर होण्यासाठी बराच वेळ लागत असतो. घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद होत असतात आणि घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून प जास्त पैसा खर्च होत असतो, धनामध्ये वाढ होत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, ती व्यक्ती आपल्याला शत्रू असेल किंवा तुमचा विरोधक असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असतील, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमच्या कामांमध्ये अडथळा येत असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तर आता आपल्याला हा दिवा जो आहे तर तो कशा पद्धतीने लावायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आपण प्रत्येक देवी देवतांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे समर्पित करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचे दिवे लावतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण तिळाच्या तेलाचे दिवे लावतो, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपण चमेलीच्या तेलाचे दिवे लावतो. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित केलेले असतात. तर अशाच पद्धतीने माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला जो आजचा हा दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा? दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. आपल्या मनामध्ये जो काही भाव चालू आहे तर तो परमेश्वरापर्यंत जर आपल्याला पाठवायचा असेल तर त्यामागे दिवा एक माध्यम असतं. तर दिव्याकडे बघून जर आपण आपल्या मनातील जो भाव आहे किंवा आपल्या मनातील एखादी इच्छा आहे तर ते जर आपल्याला परमेश्वराकडे पाठवायचे असेल तर दिव्याकडे बघून आपण सांगायला पाहिजे. नक्कीच आपली ती इच्छा आपल्या भगवंताकडे पोचली जाते. त्यानंतर बघा, दिवा जो ज्यावेळेस आपण सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये लावतो तर त्यावेळेस सकारात्मक ऊर्जा संचारत असतात आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी या सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा, कष्ट, उपाय करत आहे ते. तर ह्या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती ही सर्वांच्याच घरामध्ये असते आणि मातीची पणती ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते.
इतर कोणत्याही धातूचा दिवा लावण्यापेक्षा ज्यावेळेस आपण मातीची पंती ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लावतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते अजून चांगले आपल्याला होत असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नकोत, अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर पहिली लवंग हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि ही लवंग तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. दुसरी लवंग हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि ही लवंग त्या दिव्यात टाकायची. असं तुम्हाला अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून अकरा लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता तुम्ही म्हटलं की सलग जर सर्व लवंग आपण हातामध्ये घेतल्या आणि सलग अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तर चालेल का, तर अजिबात नाही. प्रत्येक लवंगाचा ज्याचा त्याचा मान असतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेस एक एक लवंग ही हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून या लवंगा ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये एक एक टाकायच्या आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे असेल तर ते दूर करा. तुमची आणि भगवान विष्णूंची सदैव कृपादृष्टी या घरावरती राहू द्या. भगवान विष्णूंसोबत तुम्ही सदैव या घरामध्ये चिरकाल निवास करा, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. त्यानंतर दिवा थंड झाला की दिव्यातल्या ज्या लवंग आहे तर त्या आणि दिव्यात जर वात शिल्लक असेल तर त्या निर्माल्यात टाकून देऊ शकता आणि दिवा स्वच्छ करून परत घरामध्ये तो तुम्ही यूज करू शकता. तर अगदी अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो दिवा आहे तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लावायचा आहे. तर तुम्ही नक्की हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सकाळीच म्हणजे सकाळी अकरा किंवा दहाच्या अगोदर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा. नंतर जर तुम्हाला सकाळी जमलं नाही तर तुम्ही रात्री म्हणजे पाच नंतर तुम्ही संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.